Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी रांगेत उभे राहून केले सपत्नीक मतदान. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी सपत्नीक यवतमाळ शहरातील शिवाजी शाळेच्या केंद्रावर मतदान केले. विशेष म्हणजे अगदी सर्वसामान्यांसारखे जिल्हाधिकारी यांनी रांगेत उभे राहून मतदानाचा हक्क बजावला. यवतमाळ वाशिम मतदान टक्केवारी. yavatmal Washim Loksabha मतदारसंघासाठी सकाळी अकरा वाजतापर्यंत अठरा पूर्णांक शून्य एक टक्के मतदान झाले. सकाळी सात ते अकरा वाजता दरम्यान विधानसभा मतदारसंघनिहाय झालेले मतदान दिग्रस वीस पूर्णांक बावीस, कारंजा सत्तावीस पूर्णांक बावीस, पुसद अठरा पूर्णांक एकोणसत्तर, राळेगाव वीस पूर्णांक पंच्याऐंशी, वाशिम वीस पूर्णांक सव्वीस आणि यवतमाळ अकरा पूर्णांक छप्पन. आज यवतमाळकर मतदारांना मात्र निसर्गाने साथ दिली आहे. गेल्या काही दिवसात जिल्ह्यातील तापमान कमालीचे वाढले होते. उन्हाचा पारा हा बेचाळीस डिग्रीपर्यंत पोहोचला होता. पण आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे, हवेतही गारवा आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळाला आहे. यामुळे यावेळी मतदानाचा टक्का वाढू शकेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.